भाऊ, मला आज आपल्या भाजप पक्षामध्ये प्रवेश करताना आनंद होत आहे. खरं तर मी प्रमोद महाजन साहेबांची भाषणं नेहमी ऐकायचो. माझ्या कुटुंबानं भाऊ पाच पिढ्या एका पक्षामध्ये काम केलं आणि पाचव्या पिढीनं मतदान केले. माझे भाऊ दैवत आहेत, पाठीमागं बसलेले आहेत. गेले एक वर्ष दीड वर्ष झालं मी पक्षप्रवेशासाठी प्रयत्न करतोय, परंतु आमचे थोरले बंधुराज तयार होत नव्हते. भाऊ, पक्षासाठी काम करत असताना आमच्या लग्नाला मामा उभा नव्हते, आमच्या आईला सवासणीला बोलवत नव्हते. रुपनर साहेब त्याचे साक्षीदार आहेत. आम्हाला आता सुद्धा रडू येत आहे, परंतु या तालुक्यामध्ये काही विचार आता सध्या असे आलेले आहेत भाऊ की ध्येयाने पछाडलेल्या माणसाला कसं म्हणतात ना, तशातला भाग आहे. आम्ही तुमच्यावर दादांवर माझी लोकसभेला ओळख झाली, आमची बैठक झाली, तुम्ही होता त्या पुण्याच्या बैठकीला. बाळासाहेब मालकांचं माझंही त्यावेळेला जमत नव्हतं, परंतु गेले पाच सहा महिने झाला तुम्हीच ती बैठक घडवून दिली आणि आम्ही त्यांना नेते मानले. बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायचं ठरवलं. मी दोनदा सभापती होतो भाऊ, एकदा उपसभापती होतो. रुपनर साहेबांनी या तालुक्यामध्ये फार मोठं काम केलेलं आहे. काल भाऊ माझ्या गावामध्ये संध्याकाळी चार ते अकरा वाजेपर्यंत आमदार काम करत होते, विकासाचं काम. सरपंच विकास ग्रामपंचायतीचे इथं आहेत, विकास सेवा सोसायटीचे चेअरमन आहेत. रात्री चार कोटीच्या प्रमाण आणून देतो म्हणले त्यांना, तुम्ही काळजी करू नका. रातभर प्रत्येकाच्या घरी होम टू होम घरी जाऊन उद्याच्या कार्यक्रमाला जायचं नाही, नानाचे आणि तुमचे संबंध कसे बी असू द्या, परंतु उद्याच्या कार्यक्रमाला तुम्ही जायचं नाही, अशा दम वजा दम दिला भाऊ. मुस्लिम समाजाचे शंभर लोक आहेत भाऊ आमच्या गावातले, हात वर करा बाकीचे मुस्लिम समाजाचे लोक. रिशाद मुलानी म्हणून आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली शंभर लोक आज आपल्या कार्यक्रमाला आलेले आहेत. आमच्या कुटुंबावर, आमच्या गावाच्या ह्याच्यावर विश्वास ठेवून ती आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतायत. विकास सेवा सोसायटीचे व्हाईस चेअरमन राजगुरू साहेब आहेत, माजी सरपंच हंबीरराव साहेब आहेत. भाऊ, मला एक विनंती आपल्याला करायची, मला काही भाषण लय मोठं करायचं नाही. काल परवा मालकावर, मी माझ्यावर मालकावर किंवा पक्षातनं जाणाऱ्यावर फेसबुकवर तुम्हाला पण ती पोस्ट आलेली आहे, ही करणं योग्य नव्हतं. आमच्यासाठी दरवाजे बंद केलेले आहेत भाऊ. आम्ही तुमच्यावर विश्वास, दादा तुमच्यावर विश्वास ठेवून आम्ही पक्षामध्ये सामील होतोय. भविष्यामध्ये आम्हाला त्या दारात नेऊन बांधू नका, माझी विनंती आहे.
आणि मी तुम्हाला बाळासाहेब रुपनर साहेब आणि हे बाळासाहेब आहेत त्यांच्या साक्षीने सांगतो, आमचे दोस्त श्रीकांत दादा पण तिथं उपस्थित आहेत. माझ्या निवडणुकीला फार मोठं सहकार्य श्रीकांत दादाचं आहे की भविष्यामध्ये एक दोन महिन्यामध्ये ह्या शिवाजी चौकामध्ये पुन्हा एकदा आपण ऐतिहासिक मेळावा घेऊ. अजून बरंच कार्य राहिलेलं आहे, आमचे बरेच प्रवेश हरवलेले आहेत होम टू होम जाऊन. काय पुन्हा आपण निवांत सांगतो, भविष्यामध्ये दोन महिन्यामध्ये आपण ऐतिहासिक एक मेळावा घेऊ इथं आणि दोन हजार एकोणतीसचा भाजपचा आमदार झाला पाहिजे या प्रेरणेने पछाडून मी या पक्षामध्ये काम करणार आहे, एवढंच आपल्याला सांगतो. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.